उत्तर नगर जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाड्याचे लक्ष लागून असलेल्या भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात जोरदार अतिवृष्टी सुरू आहे. त्यामुळे भंडारदरा धरण आज गुरुवारी सकाळी 75% भरले आहे. आज सकाळी भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 8221 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. गेल्या 7 दिवसांपासून भंडारदरा पाणलोट क्षेत्रात जोरदार अतिवृष्टी सुरू आहे. त्यामुळे भंडारदरा धरणात पाण्याची मोठ्या प्रमाणावर आवक सुरू झाली आहे. भंडारदरा धरणात 24 तासात तब्बल 1235 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. त्यामुळे धरणाचा पाणीसाठा आज गुरुवारी सकाळी 6 वाजता 8221 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. निळवंडे धरणाचा पाणीसाठाही 35.46% पोहोचला आहे. तर आढळा धरणातही पाण्याची मोठी आवक सुरू आहे. निळवंडे धरणाचा पाणीसाठा आज गुरुवारी सकाळी 2953 दशलक्ष घनफुटावर म्हणजे सुमारे 3 TMCवर जाऊन पोहोचला आहे. तर आढळा धरणाचा पाणीसाठा 623 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. घाटघरला 345 मिलीमीटर, पांजरेला 315 मिलीमीटर, रतनवाडीला 326 मिलीमीटर आणि भंडारदऱ्याला 180 मिलीमीटर, निळवंडेत 89 मिलीमीटर तर अकोलेत 84 मिलीमीटर पावसाची उच्चांकी नोंद झाली आहे. या अतिवृष्टीमुळे आदिवासी बांधवांचे जनजीवन विस्कळीत झाले असून त्यांची जनावरे थंडीने दगावण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. मुळा खोऱ्यातही मुसळधार पाऊस सुरू असून मुळा नदीला मोठा पूर आला आहे. 29,533 क्युसेक्स वेगाने पाणी मुळा धरणात झेपावत आहे. भंडारदरा धरण पाणलोटात अशीच अतिवृष्टी सुरू राहिल्यास दोनच दिवसात भंडारदरा धरण तांत्रिकदृष्ट्या भरेल, यात काहीच शंका नाही. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.